बाई, <laughs> बाई वाईट नाही पण बाईचा नाद वाईट दादा बाई इतकं श्रेष्ठ कुणी नाही पण तिच्याकडे जर वाईट नजरे न बघाल तर तिच्या इतकं घालीत नाही घाण झाली लय काय मी तुमची तुम्हालाही पोरगी आहे मी ऐंशी ते नव्वद पोरी सांभाळते मला माहित आहे मी लहान जरी असले तरी पोरी सांभाळते म्हणून तेवढ्या जगाच्या मालकाला हृदय द्यावं मायेत तुम्ही तुम्हीच सांगा दादा तीन वर्षाची पोरगी तुम्हाला आणि तिच्यावर अत्याचार झाला काय वाटेल तुमच्या जीवाला दादा अरे बदलापूर दौंड पुणे लातूर संभाजीनगर महाराष्ट्रच आहे ना शोभत काय सुरुवात कुठून होते माहित चौकात बसतो इकडून आली बघ तिकून गेली बघ माझी आली बघ तुझी गेली बघ हिचा डोळा असा हि जे गाल असे हिचा कांदा असा हिचा बांधा असा ही तुझी वाली ही माझी वाली खरं तुम्ही आज माती कुठली धर्म कुठला कुठल्या जातीत जन्माला आला येत्र स्त्रीचा सन्मान तिथे भगवंताचा वास बोलायलाच खरे आपल्या बहिणीवर कुणी वाईट नजर न बघावं तर जीव घ्यायला तयार होतो त्याचा पण तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीकडे वाईट नजर न बघताय तुम्ही कचकच कांद्याला जाता हे पडतो तुम्हाला तुझ्यासाठी गेले हा तुझ्यासाठीच गेले नालायका जेवढे तुम् गेले तेवढे हो की नाही याशी रील ना त्याचा परिणाम फार बेकर होणार आहे अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म पण देवळात नाही आज हे विश्वाची निर्मिती कोणी केली ब्रह्माण निर्मिती ब्रह्माची सांभाळणं विष्णूच शेवट महेशाकडे बरोबर आहे ब्रह्म विष्णू आणि उत्पत्ती कोणी केली ब्रह्माण इन होल वर्ल्ड अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाही त्याचं कारण आहे स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली चुकून तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र शंभर यज्ञाची ताकद अष्टमुख्य नायिका मनोरंजन करायला उर्वशी मेनका रंबा मनोरंजन करतायत नाचतायत एवढा अधिकार आहे तरी नजर फिरली पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या ठिकाणी येज पडली आळ्या झाल्या पू झाला सगळ्यात देखनाथ चंद्र सत्तावीस बायका त्याला स्वतःच्या गुरुच्या बायकोवर वाईट नजर टाकली बृहस्पतींच्या पाच महिन्याची बाळां करून सोडली बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला परिणाम डाग आहे त्याला आयुष्यभर नारायण नारायण केलं गोमती मध्ये अंघोळीला गेले नारद नारायण नारायण कोणी केला आयुष्यभर भक्तिसूत्र सांगणारे नारद अधिकार कुठेही जाऊ शकत होते कुठल्याही क्षणी प्रत्येक देवाच्या दारात जायचा अधिकार फक्त नारदाकडे होता बिन परवानगी आयुष्यभर नारायण नारायण केलं श्रीमदनारायण नारायण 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 हरी नारायण गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले सूर्याची कवळी किरण पडली होती नदी स्वच्छ होती त्यांना पाण्यात दिसलं मा मासोळीच्या माग मास लागलं कलियुगाचा नियमच मा आहे मासोळीच्या माग मासच लागते <laughs> कळलं त्यालाच कळलं महाराज विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे <laughs> कीर्तन झाल्यावर एक हसत होता म्हणलं झालो आता का हसतो ती म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला एवढ्या वेळ काय झोपला होता का तू लोक बघायला आलं तर गेले एक कार्यकर्ता उभा राहिला म्हणलं आपल्या गावात हरिभक्त परायन कुमारी शिवलेला पाटील आल्या त्यांनी काय सुंदर कीर्तन केलं वा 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 गावाल्यातर्फे कुटुंबातर्फे ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणलं हाय बाबा मी ती रोज त्याचे भाषण करीत असल त्याला आजही तेच आठवलं लोक लय शाणी नाही दादा लोक नाद नाही करायचा या विषयाकडे त्यांना दिसलं मासोळीच्या माग मासा लागल्यात वासना निर्माण झाली म्हणत नारदाला वाटलं बायको असावी आपल्याला नुसतं भजन करण्यात काय मजा काही चुकीचं नाही कोणाला वाटतं बायको असावी नसावी प्रत्येकाला वाटतं असावी टाळकरांना वाटतं एवढा टाळ वाजवलाय असाय बायको महाराज हा ना विनगर्याला वाटतो एवढा विन घेऊन उभा होतो महाराज नाही पण तो परमार्थ करतात हे संसार करणं चुकीचं नाही पण परमार्थ करत करत संसार करा संसार इतकं गोड काही नाही जर लग्न नामदेव राहायचं नवरी राजाई वरमाय गोनाई वर बाब दामूशेठ आणि लग्न लावायला पांडुरंग जर ब्राह्मण असेल तर तो, तो संसार आम्ही परमार्थापेक्षा श्रेष्ठ मानतो जगाचा मालक राखण करतो महाराज तुमचं नाव काय विनिकरी दादा नाव काय बाबा राजाराम बाबा माणूस परमार्थी असला की नाव बिगड असत रामाचं नाव तोंडात दादा <सी> ना <था>। लेकरांची नाव ना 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 देवाच्या नावावरनं काय ठेवायची पण देवाचं नाव तोंडत कारण देवाचं नाव तोंडात आलं की पुण्य भेटल्याशिवाय मला सांगा मग रागानं खाल्ला गोड लागत नाही लागतो की नाही विषप्रेमान पिलं मरत नाही घरी गेल्यावर बघा विचारून बघा कुस सुतक नको झाल्यावर मारा तो इच्छा राहून मला हाय की नाही महाराज गणपती सणासुदेत कशाला सुतक दादा हाय मग असं आहे मग राग्याने खाल्ला तरी गोड आहे विष प्रेमानं पिला तरी मारणारच आहे भगवंताचं नाव कसंही मुखात आलं की पुण्य देणारच आहे कारण त्याच्यात तेवढी ताकद आहे पुण्याशी गणना मग आसोनी काही फरक पडत नाही हरी मुखे ह्याच्या आधी जीवे वेगू म्हणजे कसं पाहिजे माझे चित्त तुझे तसा संसार पाहिजे उगच नाही महाराज बरं काय म्हणजे कस ना तरी दरवी जायसी रि गुणारशी परसवादा नेनी जेवण एक वस्तू आहे आमटी जाती पिठल्याच जाती वरणात जाते उलतण्याची बहीण आहे उलत तुमच्याकडे उलतण्याला काय म्हणतेच मला टेन्शनच घेत ला कीर्तनाला यायचं म्हणलं की उलतण्याला काय म्हणतात उलत नाही अरे मग उलतन उलत नाही एकच की उलतायच काय उलतनाच काय उलतच ना उलट ना उलतन लई हडवला होता का मी उलत महाराज उलट हा उलटणे बरोबर बरोबर काय हा चुकलं तरी व्हाय म्हणा समजून घेत जा महाराज कधी कधी उलटणे हा ती उलतण्याची बहीण उलतण्याची बहीण भाजी कशाने वाढता पोळीला काय म्हणते तुमच्याकडं पुळी चमच्या आणि चमच्याला पोळी का मग स्पूनला काय म्हणतात छोट्या चमच्याला काय म्हणता चमची आणि पळीला काय म्हणता आमच्याकडे माणसाला मेल्यावरून जायच्या तुमच्याकडं तर काय आता तुमच्याकडे सगळंच उलट आहे मानले आता चमच्याला पोळी म्हणता आणि पुळ्याला चमची म्हणता मग म्हणलं मेल्यावर जायच्या ती का आधीच जायच्या ती बघावी पळीला चमचा बरं ठीक आहे बरं पळी कायती का खोलगट असते मागं दांडं असते वाघराळ तर वाघराड आता हे आमच्याकडे वाघराला जरा मोठा असतंय वाघराला म्हणजे जे पाणी घ्यायचं असतं आम्ही त्याला वाघरालं म्हणतो पाणी आमच्याकडे असतं असतो चम्पाच्या अरे मग पोळी म्हणजे काय म्हणजे तेलाची नाही हो तेलाची बारकी झाली जाऊ द्या पईवारी कीर्तन जायला नको मारायचं तर ती कळ तुम्हाला चमचा बरं ठीक आहे तुम्ही ज्याने वरण वाढता वरण वाढायचं साधन त्याला आमच्याकडं पळी म्हणतात त्याला माउली दरवी म्हणतात ना तरी दरवी जायची संसार तसा करा पळी आमटीत जाती वरणात जाती पिठल्यात जाती तिला महागारी आल्यावर का काग पळी माय एवढं वरणात जाऊन आलीस मग वरण नेमकं सांग आंबड झालंय तिखट झालंय कसं पग झालंय सांगते का ती आता एवढी ढवळू ढवळू येते की पण सांगत ती तिचंच काम करते भलतं करीत आपण आपलं आपलं एकच काम आहे देवे दिला देह तेवढंच दे करायचं ना बाकी सगळं तो करतोय पण मला सांगा आपण केलेला संसार चांगला होईल का त्याने केलेला मग द्यान त्याला कशा लागतात हो ते काय व्हायचं ते फार प्रेमळ येतो माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपण आवडी सांगतात तू गुरुबंधू पिता तू आमची इष्टदा रक्षण करतोस रे म्हणजे संकट रक्षदा म्हणजे सांभाळतोस गुरु माय बाप सगळी नाती सांभाळतो सामर्थ्याने तू कपा सांगतात ना विठ्ठल कुळीचे विठ्ठल वीत गोत चित्त विठ्ठल माय बापुरता बहिण बंधू राहता सर्वस्व सत्तावीस दिवस लाज न बाळगता साडी नेसून चोखवराच्या बायकोचं बाळण पण केलं तो माझा विठ्ठल छत्तीस वर्ष नातांच्या घरी कावडीनं पाणी वाहिलं तो माझा विठ्ठल आहे बोरा कुंभारासाठी कुंभार झाला तो माझा विठ्ठल आहे नर आहे साठी सोनार झाला तो माझा विठ्ठल आहे रोहीदासांसाठी महार झाला तो माझा विठ्ठल तुमच्या आमच्यासाठी मायबाप झाला तो माझा पांडरंग परमात्माय किती संभावतो रे तू तस ना भजन आहे बरे सेवा केली

तेवढही येत नसेल म्हणायला तर जीवाला लाजा कळलं त्यालाच कळलं ते मान ते मान ते मान